आयुष्य सुखासमाधानाने जगायचं असेल तर पाच गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. तरुणपणी जर तुम्ही या चुका केल्या तर त्याचे दुष्परिणाम म्हातारपणी भोगावे लागणार आहे. ही काळ्या दगडावरील पांढरी रेष आहे. तुम्ही कधी विचार केलाय का, आपण आयुष्यभर कष्ट करतो तरी वयाच्या साठाव्या वर्षानंतर काही लोकांना पेन्शनसुद्धा पुरत नाही. अशा वेळी काही जणांना आपल्या मुलांपुढे पैशासाठी हात पसरावे लागतात. काही लोकांना तर म्हातारपणातील आजारांमुळे दागदागिने सुद्धा गहाण ठेवावे लागतात. असं का घडतं? आपण तर आयुष्यभर पैसा कमवत असतो, पण तरीही आर्थिक अडचणी का येतात? कारण आपण पैसा कमवतो पण त्याचं योग्य प्लॅनिंग करायला विसरतो. आजच्या काळात फक्त जास्त कमाई करणं पुरेसं नाही. खरं महत्त्वाचं आहे earning plus saving plus investment plus planning. पण दुर्दैवाने शाळा कॉलेजमध्ये आपल्याला कोणी हे शिकवत नाही, म्हणून आपण आयुष्यभर पैशाचे गुलाम बनून राहतो. तुम्हाला तुमची आर्थिक बाजू मजबूत बनवायची असेल आणि आयुष्यभर सुखासमाधानाने जगायचं असेल तर या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या पाच गोष्टींकडे कधीच कानाडोळा करू नका. नंबर एक, विजन तयार करा. Finance Planning म्हणजे फक्त आकडेमोड नाही, हा आहे तुमच्या सुखी जीवनाचा रोडमॅप. विजनशिवाय पैसे म्हणजे डायरेक्शनशिवाय गाडी चालवणे. गाडी कितीही महागडी असली तरी ती रस्त्याशिवाय धावूच शकत नाही. त्याचप्रमाणे तुमच्याकडे कितीही पैसे असले तरी विजनशिवाय त्यांना अर्थ नाही. जीवनात प्रत्येक गोष्टीसाठी विजन क्लिअर असायला हवं. म्हणून आजपासून ठरवा, पुढील पाच वर्षात घर घ्यायचं आहे का? पुढील दहा वर्षात एखादा नवीन बिझनेस सुरू करायचा आहे का? रिटायरमेंटनंतर आयुष्य शांतपणे जगायचं आहे का? वरील सर्व गोष्टी साध्य करण्यासाठी परफेक्ट प्लॅन तयार करा. तुमच्याकडे प्लॅन नसेल तर पैसा वाऱ्यावर उडून जाईल आणि तुम्हाला कळणार सुद्धा नाही. If you don't plan your money, someone else will plan it for you and you won't like the result. समजा एखाद्या व्यक्तीला दहा लाख रुपयांचा जॅकपॉट लागला, पण तो वर्षभरातच कंगाल झाला. याचा अर्थ त्याच्याकडे प्लॅन नव्हता. पण एका शिक्षकाला दरमहा पंचेचाळीस हजार रुपये पगार मिळतो. ते पगारातून विजन ठरवून एस I P सुरू करतात आणि पुढील वीस वर्षांत करोडपती बनतात. ज्याच्याकडे विजन असतं ती व्यक्ती कमी मिळकत असूनही आपलं आयुष्य सुंदर बनवते. या उलट ज्याच्याकडे विजन नाही अशी व्यक्ती हातामध्ये लाखो रुपये येऊनही आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात कंगाल होऊन जीवन जगते. नंबर दोन, बजेट हा पाया आहे. असं समजा तुम्ही घर बांधताय पण पाया घातलाच नाही तर ते घर किती दिवस टिकेल? त्याचप्रमाणे फायनान्स प्लॅनिंगमध्ये बजेट हा पाया आहे.
दर महिन्याला किती रुपये कमावले, किती खर्च केले आणि किती गुंतवणूक केली हे सर्व लिहून काढा. हे ऐकायला जरी कठीण वाटत असले तरी खूप महत्त्वाचे आहे. माझ्या म्हणण्यानुसार एकदा तीन महिने बजेट लिहून तर पहा. तुम्हाला तुमचे पैसे कुठे खर्च होतात हे नेमकं कळेल. बजेट बनवणं म्हणजे बंधन नाही, बजेट म्हणजे स्वातंत्र्य आहे. यामुळे कशासाठी किती पैसे खर्च करायचे हे समजते, कारण बजेटमुळे तुम्ही पैशाचा कंट्रोल तुमच्या हातात घेता, नाहीतर पैसा तुम्हाला कंट्रोल करतो. नंबर तीन, इमर्जन्सी फंड, सेफ्टी नेट. कोरोनाच्या काळात अनेक कुटुंब कर्जाच्या खाईत ढकलली गेली, कारण त्यांच्याकडे इमर्जन्सी फंड तयार नव्हता. शहाणे लोक आधीच इमर्जन्सी फंड तयार करून ठेवतात. एफ डी, लिक्विड फंड किंवा सेव्हिंगमध्ये किमान सहा महिने पुरेल इतका खर्च ते बाजूला काढून ठेवतात. हा फंड म्हणजे तुमच्या आयुष्याचा सेफ्टी नेट आहे. सर्कशीत दोरीवर चालणारा कलाकार खाली जाळं टाकतो. त्या जाळ्याचा वापर तो खेळ दाखवण्यासाठी कधीच करत नाही. तसेच त्याच्या खेळाशी त्या जाळ्याचा काडी मात्र संबंध नसतो, तरीही तो जाळे बांधतो, कारण गरज पडली तर त्यामुळे जीव वाचतो. इमर्जन्सी फंडचं सुद्धा असंच आहे. गरज पडली तर आपलं आयुष्य वाचवतो. अडचणीमध्ये लोकांपुढे हात पसरायचे नसतील तर इमर्जन्सी फंड तयार ठेवा. काही लोकांना कर्ज घेण्याची खूप घाई असते. ते लहान सहान कामासाठी सुद्धा कर्ज घेतात, पण कर्ज घेणं म्हणजे भविष्यातला पैसा आधीच खर्च करणं हे त्यांना समजत नाही. कर्जामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, पण तरीही लोक कर्ज काढतात. तुमच्याकडे इमर्जन्सी फंड असेल तर सहसा कर्ज घेण्याची गरज पडणार नाही, कारण इमर्जन्सी फंड म्हणजे भविष्यातल्या संकटाला आधीच उत्तर देणं. नंबर चार, इन्व्हेस्टमेंट करा, पैशाला कामाला लावा. फायनान्स प्लॅनिंगशिवाय गुंतवणूक करणं म्हणजे दिशाहीन प्रवास. Mutual funds, S I P, stock market, gold, real estate यांसारखे गुंतवणुकीचे पर्याय खूप आहेत, पण प्लॅनिंगशिवाय उडी मारली तर नुकसान ठरलेलं असतं. Compound interest is the eighth wonder of the world and only those who understand it earn it. Ram आणि श्याम दोघांनी गुंतवणूक सुरू केली. रामने वयाच्या तिसाव्या वर्षी दरमहा पाच हजार रुपयांची एस आय पी सुरू केली, तर श्यामने वयाच्या पस्तीसाव्या वर्षी दरमहा दहा हजार रुपयांची एस आय पी सुरू केली. वयाच्या साठाव्या वर्षी रामकडे जवळपास दीड कोटी रुपये होते, तर श्यामकडे फक्त एक कोटी रुपये. असं का झालं असेल? श्यामची तर दरमहा दहा हजार रुपयांची एस आय पी सुरू होती. राम दर महिन्याला फक्त पाच हजार रुपये एस आय पीमध्ये गुंतवत होता. मग श्यामला जास्त पैसे मिळायला हवे होते, पण रामला मिळाले, कारण रामला कंपाऊंडिंगचा फायदा मिळाला.
म्हणून नेहमी लक्षात ठेवा, पैसा बँकेत पडून राहिला तर तो मृतावस्थेकडे जातो, पण गुंतवणूक केली तर वाढत जातो. गुंतवणूक म्हणजे फक्त पैसा लावणे नव्हे, ती म्हणजे भविष्यातील स्वप्नांवर ठेवलेला विश्वास आहे. नंबर पाच, इन्शुरन्स म्हणजे सुरक्षा कवच. कधी आजारी पडलात तर हॉस्पिटल बिल तुमचं प्लॅनिंग खाऊन टाकेल. एका ऑपरेशनमध्ये तीन ते पाच लाख रुपये खर्च होतात आणि कुटुंबाचं प्लॅनिंग पूर्णपणे बिघडून जाते. यासाठी हेल्थ इन्शुरन्स, टर्म इन्शुरन्स ही सुरक्षा कवच आहे. हे घेतल्याशिवाय Finance Planning पूर्ण होऊ शकत नाही. श्रीनाथ नावाचा एक तरुण I T engineer वयाच्या अवघ्या अठ्ठावीसाव्या वर्षी अपघातात गेला. त्याच्या कुटुंबाला इन्शुरन्स पॉलिसीमुळे एक कोटी रुपये मिळाले. आज त्याच्या मुलांचं शिक्षण सुरळीत चालू आहे आणि म्हातारे आई वडील निर्धास्त आहेत. भविष्याचा विचार न करता त्याने जर इन्शुरन्स केला नसता तर त्याच्या कुटुंबाचं काय झालं असतं? म्हाताऱ्या आई वडिलांनी आपल्या नातवंडांचा सांभाळ कसा केला असता? काही लोकांचा इन्शुरन्सकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. त्यांना असं वाटतं की इन्शुरन्स घेणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणं. पण असा विचार करणं हे चुकीचं आहे. इन्शुरन्स घेणं म्हणजे आपल्या कुटुंबाला सुरक्षित करणं आहे. मित्रांनो, Finance Planning ही श्रीमंत लोकांची चेन नाही, तर ती स्मार्ट लोकांची गरज आहे. म्हणून आजच ठरवा, मी माझा पैसा डायरेक्शनशिवाय वाहू देणार नाही, मी त्याला पर्पज देणार आहे. कारण पैसा कमावणं महत्त्वाचं आहे, पण त्याला योग्य मार्गावर लावणं त्यापेक्षाही महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ बघून तुमच्या मनात विचार आला असेल की फायनान्स प्लॅनिंगची सुरुवात नेमकी कशी आणि कुठून करू. यासाठी पहिली स्टेप आहे कंपाऊंड इंटरेस्टची ताकद समजून घेणं. त्याशिवाय फायनान्स प्लॅनिंगची सुरुवात करू नये. कंपाऊंडिंगने साधी गुंतवणूक कशी करोडो रुपयांत बदलता येते हे समजून घ्यायचं असेल तर जास्तीत जास्त कमेंट करा. तुम्हाला इंटरेस्ट असेल तर आम्ही लवकरच या विषयावर व्हिडिओ बनवू. श्रोते हो, हा व्हिडिओ तुमच्या जीवनात थोडी जरी व्हॅल्यू ॲड करत असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि पटले असतील तर एक छानशी कमेंट करा, ज्यामुळे आम्हाला आणखी नवनवीन टॉपिकवर व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळेल. श्रोते हो, दररोज अशाच विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत, तुम्हाला सुख समृद्धी लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुन्हा लवकरच भेटूया अशाच सकारात्मक विचारांसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. राधे राधे.